तर नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे PUNE KA TEMPO WALA AJIT DADA या ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, आज आपण आजचा ब्लॉग इथून स्टार्ट करत आहे. तर आज ऑनलाईन केलेलं आहे, आपण बघूया काय काय होतंय, कसं कसं होतंय. तुम्हाला माझा आता चेहरा असाच दिसत असेल, नंतर चेहरा वेगळा दिसेल, कारण मित्रांनो ब्लॉग शूट केल्याच्या नंतर मी आता इंट्रो शूट करतोय, त्यामुळे तुम्हाला हा फरक जाणवेल. तर काय असं वेगळं काय वाटून घेऊ नका. तर चला मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथून स्टार्ट करू. लोडिंग चालू झालेलं आहे. हे गोडाऊन आहे, इथून मटेरियल भरायचे. तर मित्रांनो, आता तुम्हाला वाटत असेल की रात्री अचानक शूट चालू केलेलं आहे, काय भानगड आहे काय नाही आहे. तर आपण सकाळी आपली एकच ट्रिप झाली, लोहगाव ते पाषाण सूस रोड. त्यानंतर 4-4:30 वाजे पण तिथं बसलो होतो. नंतर ना एक ग्रुपवरती बुकिंग आली आउट स्टेशन, ते आपल्याला अमरावतीला घेऊन जायचं आहे मटेरियल. पोकलँडचं मटेरियल आहे, JCBचं मटेरियल आहे. तर गाडी लोड केलेलं आहे, गाडी लोड करून आलेलो आहे मी. घरी आलो डायरेक्ट आणि जेवण वगैरे केलं, 1-2 तास आराम केला आणि आता निघतोय. आता रात्रीचे जवळजवळ 11 वाजलेत. 11 वाजता इथून आपण निघत आहे. तर साधारणतः आपण उद्या सकाळी 7 वाजेपर्यंत तिथं पोहोचू असा माझा अंदाज आहे. बघूया आपण कसं पोचतोय कसं नाही. तर आजचा ब्लॉग इंटरेस्टिंग होणार आहे, त्यामुळं स्टार्टपासून एंडपर्यंत नक्की बघा. खूप ट्विस्ट असणार या ब्लॉगमध्ये, कारण अचानक बुकिंग आलेलं आहे आउट स्टेशनचे. अचानक निघालो, अचानकमध्ये भयानक. चला तर मित्रांनो, आता आपण नगर आणि औरंगाबादच्या बरोबर मध्ये आहे. आता औरंगाबाद 50 किलोमीटर राहिलेलं आहे. घरातून निघताना किती झोप होती आणि आता चेहऱ्यावरती बघा, म्हणजे झोप उडलेली. आपलं कसं ड्रायव्हिंग करताना ना लय मजा येते, म्हणजे अशी मजा येते ना विचारायचं कामच नाही. मस्तपैकी आपले जुने गाणे लावलेले आहेत, लक्ष्मीकांत बेर्डे, अशोक सराफ, महेश कोठारे यांचे मस्त मराठी गाणं लावलेत. ढिंचाक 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 करत असं चालू आहे. आता काय करणार आहे, अचानक आणि भयानक अशी ट्रिप आले ना, असंच करावं लागतं. तर चला पटापट आता लवकर पोचू. ॲक्च्युली मी एक ठिकाणी थांबलो तिथं रेड ब्लू घेण्यासाठी, तर इथं रेड ब्लू भेटला नाही. प्रेमाचा चहा होता, प्रेमाने चहा घेतलाय आणि आता चला आता पुढं जाऊ, आता बघूया काय. तर मित्रांनो, निघायच्या आधी आपली रातराणी बघा एकदा कशी दिसते.
कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. दरवाजा पाठीमागचे ओपन ठेवलेत, गाडीचे दरवाजे ना पाठीमागचे ओपन ठेवलेत, कारण म्हटलं म्हणजे हवा लागणार नाही आणि गाडीला जरा आवरेज चांगलं भेटेल. आणि कागदं सगळी खाली पडली तर वर ठेवली होती, त्याला कुठंतरी आता ठेवावंसं वाटतंय, तर आता कुठं ठेवू, जाऊ दे बघू नंतर ठेवू. पटापटा जाऊ, थांबलं की थांबलं ना विषय संपतो, त्यामुळे पटापटा पटा गाडी हाणायची. चला. तर मित्रांनो, आपण औरंगाबादमध्ये पोहोचलेलो आहे. आता इथं भारतचा पंप आहे, इथं डिझेल फुल करून घेऊ. गाडी रिझर्व लागलेली आहे. औरंगाबाद एंटर केल्या गेल्या पंप आहे. तर मित्रांनो, आता आपण अकोला एक्झिटच्या जवळ पोहोचलेलो आहे. आता जवळजवळ सकाळचे 8:30 वाजलेले आहेत. अजून बघूया किती वेळ लागतोय. माझा अंदाज आहे की 9:30 वाजेपर्यंत आपण लोकेशनला पोहोचू तिथं. आणि मटेरियल जास्त नाही आहे, मटेरियल थोडंसंच आहे. तुम्हाला मटेरियल दाखवतो काय आहे ते, कारण मटेरियल तुम्ही आत्ता पण बघितलेलं नाही आहे. आणि आपण इथं समृद्धी महामार्गावरती आहे. तुम्ही पाठीमागे समृद्धी हायवे बघू शकता, मस्तपैकी लाईन चालू आहे. असल्या झपाझप गाड्या जातात ना, सणासण सणासण विचारायचं कामच नाही, जबरदस्त चालू गाड्या जातात ते. आणि इथं पाठीमागं अकोलाचं एक्झिट आहे, इथून अकोला जवळच आहे. मला वाटतं इथं पाठीमागं जे दिसतंय ते अकोलाच दिसतंय असं वाटतंय मला. तर चला पटापट तुम्हाला मटेरियल दाखवतो आणि लवकरात लवकर लोकेशनला पोहोचू. आता काय आहे माहिती आहे का, सकाळ झालेले आहे, 8 वाजून गेलेले आहेत, मला या लागले झोप. आता काय करणार, पर्याय नाही. इथं कुठं आता हायवेला ना चहा ना भेटते ना काय भेटते. जिथं कुठं स्टॉप असेल, पंप असेल ना, तिथंच फक्त चाय नाश्त्याची सोय आहे. आता अदरवाईज इथं रस्त्याला कुठं तुम्हाला काय मेलेलं कुत्रं भेटत नाही. तर काय सांगायचं तुम्हाला, चला तुम्हाला मटेरियल दाखवतो. तर मित्रांनो, हे बघा, हे मटेरियल आहे, एवढंच मटेरियल आहे. हे तुम्हाला दिसतं एवढं मटेरियल, कारण याचं वजन टोटल नाही नाही म्हटलं तर 500 ते 700 किलो वजन आहे. हे सगळं JCB पोकलँडचं मटेरियल आहे हे. <clears throat> तर मित्रांनो, आपण लोकेशनला पोहोचलेलो आहे. इकडं मशीन आहे, पोकलँडची मशीन, तिथं मटेरियल सोडायचं आहे. खरं रस्ता नाही आहे, म्हणून आता रस्ता बनावा लागला तर रानातनं, तर रानातनं गाडी काढायची.
तर मित्रांनो, आता ही नाळी आहे. कस्टमर म्हणतात की इथून गाडी घाला. समोर तिकडं पोकलँड दिसतोय ना तुम्हाला, तिथं मटेरियल उतरायचं आहे. ते म्हणतात इथून गाडी घाला. गाडी इथून जातच नाही आहे, तरीसुद्धा ऐकत नाही कस्टमर, घालच म्हणते. आता का आता शेवटी उकरायला लागले ते. बघू आता काय होते काय नाही. तर मित्रांनो, आता 4 वाजलेले आहेत. 4 वाजले तरी पण अजून मी इथंच आहे. आता गाडी खाली करायची आहे. एक ठिकाणी तिथं एक पार्ट सोडला आहे. आता इथं बाकीचं मटेरियल इथं खाली करायचं आपल्याला. तर मित्रांनो, आपल्याला रात्री पोचायला जवळजवळ 3 वाजले घरी. आणि ठीक आहे, आणि ट्रिप म्हणजे खूपच हॅडेकाची गोष्ट झाली होती. तुम्ही बघितलं असेल की अमरावतीला आपण गेलो होतो आणि ते रानामध्ये गाडी खाली करायची होती. तिथं रस्ता नव्हता, हे रान होतं. त्या रानातून आपल्याला गाडी घालायला लावली कस्टमरने आणि जवळजवळ 4 तास तिथे वेटिंग करायला लावले आपल्याला गाडी खाली करायला. तर त्यामुळे मी वैतागून गेलो होतो. पण काय टेन्शन नाही, कस्टमरने पण काय आपल्याला नाराज केलं नाही. कस्टमरने आपल्याला एक्स्ट्रा पेमेंट केलेलं आहे त्या गोष्टीचं, त्यामुळं काय नाराज होण्यासारखी गोष्ट काय नाही आहे. टाईम फक्त गेला, रात्री आपल्या घरी पोहोचायला उशीर झाला. तर मी तुम्हाला मित्रांनो सांगतो, आपण अमरावतीची जी ट्रिप घेतली होती ती ट्रिप, तर मित्रांनो आपण जी अमरावतीची ट्रिप बुकिंग घेतली होती ती आपण बुकिंग घेतली होती 14,000 रुपयाला. आणि त्यानंतर आपल्या तिथं 4 तास वेटिंग करावं लागलं आणि रानातून गाडी घालावी लागली. त्याबद्दल कस्टमरने स्वखुशीने 2,000 रुपये एक्स्ट्रा दिले. म्हणजे टोटल आपल्याला ती ट्रिप पडली 16,000 रुपयाला. आणि येताना आपल्याला काय भाडं भेटलं नाही, काय नाही. आणि आपण सकाळी आपले एक पोर्टरवरती बुकिंग झाली ती तेवढं. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करू. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल बटन ऑल सेट करून ठेवा, ताकी येणारे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील.
बैठता था मालूम है क्या? मेरे को लग रहा है नीचे का भी आड़ा बैठता था. ये नापा क्या परफेक्ट?
पण वो नापा ना.
हाँ?
इधर अपने एडजस्ट हो रहा है. अपने 4 सीट तो वो है ना, 8 4 का सीट खड़ा कर ऐसे करेगा.
अच्छा.
ऊपर तो नहीं डाल सकते ना. इसके लिए।
सीट है.